नमस्कार. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघामध्ये कधी नव्हे ती एवढी चुरस यावेळेला दिसून येते, ती याच्यामुळंच की राज्याचं नेतृत्व करणारे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचा हा मतदारसंघ आहे. गेल्या 7 निवडणुका ते जिंकत आलेले आहेत. ते प्रस्थापित आहेत या ठिकाणचे आणि त्यांचा हा बालेकिल्ला मानला जातो इस्लामपूर मतदारसंघ. आणि या ठिकाणी भाजपनं प्रथमच एकास एक लढत करून, भाजपनं म्हणण्यापेक्षा महायुतीनं, कारण महायुती भाजपचे जे नेते आहेत निशिकांत पाटील, त्यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून या ठिकाणी उमेदवारी घेतलेली आहे. आणि त्यामुळं हा सामना जो पूर्वी असं व्हायचं की जयंत पाटील उभे राहिले की विरोधकांमध्ये एकी व्हायची नाही, विरोधकांमध्ये मतविभागणी व्हायची आणि एकास एक लढत व्हायची नाही. त्यामुळं राज्यातले जे नेते आहेत देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार या तिन्ही नेत्यांनी मिळून, एकत्र मिळून, एकत्र विचार करून या ठिकाणी एकास एक लढतीसाठी काही प्रयत्न केले, ते यशस्वी झाले आणि त्यामुळे निशिकांत पाटील हे त्यांच्या विरोधात लढत आहेत. आता प्रश्न असा आहे की आजपर्यंत असे निष्कर्ष लावले जात होते की जयंत पाटील यांच्या विरोधात विरोधक एकवटत नाहीत, त्यांच्यामध्ये बेकी होते आणि त्यामुळे जयंत पाटील यांचं नाणं चालतं. परंतु यावेळेला एकास एक लढत झाल्यामुळं जयंत पाटील यांच्या ताकदीची सुद्धा परीक्षा आहे. याशिवाय राज्याचं नेतृत्व ते करतायत, त्यांना याच मतदारसंघात अडकून ठेवण्याचा जो प्रयत्न होता भाजपचा, तो काही प्रमाणात यशस्वी झाला आहे. परंतु जयंत पाटील एकास एक लढतीमध्ये सुद्धा कितपत यशस्वी होत आहेत हा याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. त्याचबरोबर निशिकांत पाटील जे आहेत ते मित्रपक्षांना सोबत घेऊन, सर्वांना सोबत घेऊन जयंत पाटील यांच्यासारख्या दिग्गज नेत्याच्या विरोधात उभे आहेत आणि त्यांच्या या उमेदवारीचा, त्यांच्या ताकदीचा किंवा त्यांच्या विरोधाचा कितपत परिणाम या निकालावर होतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आणि या मतदारसंघातल्या निकालाकडं संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे.